गोरी गोरी रे पाय ताक ताचे तार दिशा गोरी गोरी रे पाय ताक ताक सूर्योदय समयाला दिवा लागला पाहिजे दुसरं मध्यान समय सायंकाळी सूर्य असताना जातात ना महाराज सूर्य जाताना आपल्या घरापुरी तुळशी समोर दिवा असावा हरिपाठ करा सामुदायिक प्रार्थना करा विशेष पुण्य लागत संध्या समयाला विशेष प्रत्येक गोष्टीची काही वेळ आज हळूहळू आणि वेळ आणि महाराज अशा वेळेला त्या कश्यप नामक साधूची पत्नी आपल्या मालकाला विशेष सुखाची मागणी करू सांगितलं दिती ही भोगाची वेळ नाहीये ही साधनेची पूजेची वेळ आहे महाराज परंतु तिथे ऐकेन स्त्री अट्ट फार कठीण असत बाळ अट्ट स्त्री कठीण आहे नाही लादाने कश्यपाने आपलं वीर्य दिच्या गर्भामध्ये स्थापित केलं आणि दिती काही टोपी काढून टाका टोपी का, न काढ पदर घ्या लोक टोपी लावायचं का पदर घ्या

आवेणी भोगलेल्या भोगामुळे जितींच्या गर्भातून दोन राक्षस जन्माला आले हिरणनाक्ष आणि हिरण्य कश्यप दोन ऐका महाराज काही गोष्टी कुठेही ऐकायला मिळत नाही कथा कीर्तनामधून प्रपंचा कल्याण होईल अशा काही गोष्टी ऐकायला मिळतात रे नाही बाप या दोन राक्षसाचा जन्म केवळ आणि केवळ आवेळी भोगलेल्या भोगामुळे आज पिढी बदलत आहे आमच्या लक्षात नाही वाम मार्गाला जाणारे लेकर जन्माला येत आहे काळ्या एक आणज येत होती टीव्ही पुढे टीव्हीवर आयोडीन युक्त मीठ लेकर मतिमंद जन्माला येणार नाही महाराज मीठ खाल्ल्यानं लेकर बदलत, बदलत बदलते असं मत लिहि शकत अरे जुन्या काळामध्ये कुठलं मीठ मीठ तेच माणसाला तेच आम्ही जुन्या दा दा दहा वाऱ्या आजीच्या वाईच्या आजी ठा वाई लेकर ठा सगळी तब्येत ठा असायची आज काळ बदलला सांगा ना कुठं जुन्या काळामध्ये शेतामध्ये कष्ट करता करता दिवसभर पेरण करायची आजी आणि पिअरण करून सायंकाळी डिलेवरी किती मातारे लेकर टोपल्यात नाही शेतात दिली शेतातच दिले दगडाने नाडी चोरल्या लेकरांच्या दगडाने एक गोडी नाही औषध नाही महाराज हा लेकर आता तर दर महिन्याला दवाखाना दर महिन्याला लग्न झालं तवा पाहतो पहिलं थांबत नाही म्हणून दवाखाना मग थांबलं